विद्यार्थी मित्रांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे पश्चाताप. एक सखाराम नावाचा बांधकाम कारागीर असतो, जो खूप सुंदर सुंदर घरं बांधायचा आणि तो बऱ्याच दिवसापासून एका ठेकेदाराकडं कामाला असतो. ठेकेदार मोठमोठे घरं बांधण्यासाठी घ्यायचा आणि हा त्याच्याकडं मजूर म्हणून बऱ्याच दिवसापासून काम करत. त्यांना आतापर्यंत खूप सुंदर सुंदर अशी घरं बांधली होती आणि त्या ठेकेदाराचा पण त्या सखारामवरती खूप जीव होता, कारण की बऱ्याच दिवसापासून तो त्याच्याकडे कामाला होता. मुलगा आता मोठा झाला होता. मुलगा मोठा झाल्यानंतर मुलगाही एका खाजगी ऑफिसामध्ये कामाला चालला होता. कामाला चालल्यानंतर सखारामला वाटलं की आता आपण हे काम बंद करावं. एके दिवशी कामावर असताना मालकाला सांगितलं की मालक, गेली पंचवीस तीस वर्ष झालं मी तुमच्याकडे काम करतोय, परंतु आता माझी ही काम करण्याची इच्छा राहिलेली नाही. मी आता उद्यापासून कामावरती येणार नाही. मग असं म्हटल्यानंतर त्या ठेकेदारानं सखारामला सांगितलं, सखाराम, तुला एक माझं शेवटचं काम करावं लागेल. आपल्याला एक सुंदर असा एक बंगला बांधायचा आहे, त्या बंगला तुझ्या हातानंच तू बांधावा अशी माझी इच्छा आहे. तो म्हणे, नाही मालक, मी आता नाही काम करू शकत. मालकानं पुन्हा विनंती केली, नाही म्हणे, तू इतक्या दिवस माझ्याकडे काम केलंस, तुला माझं म्हणणं ऐकावं लागेल आणि तुला माझ्यासाठी एक शेवटचं घर, सुंदर असं घर बांधून द्यावं लागेल. तुला जे मटेरियल लागेल ते पूर्ण मटेरियल मी त्या ठिकाणी पोहोच करण्याची व्यवस्था करतोय आणि तुला ते बांधून द्यावंच लागेल. मालकाचा एवढा मोठा आग्रह म्हटल्यानंतर सखाराम कसं तरी नाराजी न होईना पण म्हणाला, ठीक आहे, करतो. आणि मग त्या स्पॉटवरती ते सगळं सामान वगैरे येऊन पडलं, बांधकामाला सुरुवात झाली. सखाराम जरा नाराजीच्या स्वरामध्येच कामावरती येत होता. कामावरती आल्यानंतर त्याचा मूड नव्हता, उल्हासित नव्हता. खूप मोठा कारागीर होता, परंतु त्यानं ते काम करताना व्यवस्थित सिमेंट न वापरणं, धाराकोरा नीट न बघणं, कामामध्ये फिनिशिंगचा पत्ता नाही, अशापैकी त्याचं काम रडत पडत रडत पडत त्याचं काम चालू होतं. आणि शेवटी त्यानं ते काम आटोपतं घेतलं. काम पूर्ण झाल्यानंतर प्लास्टर वगैरे झाल्यानंतर फरशी वगैरे बसवली, रंग वगैरे मारला. आतापर्यंतच्या कामामध्ये सगळ्यात खराब असणारं काम सखारामच्या हातचं म्हणजे तो शेवटचा बंगला. आणि त्याला वाटलं आता एकदाच झाम कटकट पूर्ण झाली, आता आपल्याला या कामावरून सुट्टी मिळेल आणि शेवटचा रामाराम आपण या ठेकेदाराला घालून आपण आपलं मुक्त व्हायचं. आणि मग त्या घराला रंग वगैरे मारण्यात आला आणि मग शेवटी त्याला लॉक वगैरे लावून ती चावी घेऊन सखाराम आपल्या त्या ठेकेदाराकडे, त्या मालकाकडे गेला आणि म्हणे, तुम्ही सांगितलेला तो बंगल्याचं काम काय झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे, ही घ्या चावी. मालक हसले आणि मालकाने ती चावी घेतली. घेतलेली चावी परत सखारामच्या हातामध्ये ठेवली आणि म्हणाले, सखाराम, तू माझ्याकडे आतापर्यंत इतक्या वर्ष काम केलंस, त्या कामाचा मोबदला म्हणून मी तुला हे घर काय देत आहे, बक्षीस देत आहे. ती चावी हातामध्ये घेतल्या घेतल्या सखारामच्या पायाला मुंग्या आल्या. त्याने ती चावी घेतली आणि पश्चातापानं होरपळून निघालेला सखाराम घराकडे परतला. कारण त्यानं जे काम इतकं जीवावर आल्यासारखं केलं होतं, त्यामध्ये सिमेंट न वापरणं, तो इतका सुंदर बंगला बांधू शकला असता, परंतु त्याच्या कंटाळा त्याला भोवला आणि मग पश्चातापाशिवाय सखाराम जवळ काही उरलेलं नव्हतं. वेळ निघून गेलेली होती. म्हणून त्या कथेतून बोध आपण हाच घ्यायचा आहे, कुठलंही काम आपण शेवटपर्यंत मन लावून केलं पाहिजे. रोज तेच तेच असेल तर कंटाळा येणं साहजिक आहे, पण आपण त्या कामामध्ये काहीतरी नवनवीनता आणली पाहिजे, नाविन्यता आणली पाहिजे. कुठल्याही व्यवसायामध्ये आपण अपडेट राहिलं पाहिजे. अहो साधं उदाहरण आहे, आपला अँड्रॉइडचा मोबाईल आहे, नवीन नवीन व्हर्जन आले, आपण अपडेट नाही केलं तर तो हँग चालतो आपल्या या कथेतल्या सखाराम सारखा. बरोबर आहे की नाही? मग कुठल्याही कामामध्ये आपण सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. आपल्या या कथेमधल्या जो सखाराम आहे, या सखारामनं आपल्या कामात जर सातत्य ठेवलं असतं, पहिल्याप्रमाणे सुंदर सुंदर जर बंगले बांधत गेला असता आणि शेवटचा बंगला पण सुंदर बांधला असता, तर त्याला मिळणारा बंगला सुद्धा काय मिळाला असता? सुंदरच मिळाला असता. खूप खूप धन्यवाद.